आपण पाहत आहात Press Media News.
जालनेकरांना रावसाहेब दानवे यांचा कलर कळाला आहे, ते किती वेळेला रंग बदलतात, खासदार कल्याण काळे यांची दानवेंवर खोचक टीका. राहुल गांधी यांचा कलर अजून कोणाला कळालेलाच नाही, असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं होतं. याला प्रत्युत्तर देताना जालनेकरांना रावसाहेब दानवे यांचा कलर कळाला आहे, ते किती वेळेला रंग बदलतात, अशी खोचक टीका जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी दानवेंवर केली आहे.
पक्षांतराच्या संदर्भात राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे, काय वाटतं?
जयंत पाटलाला विचारलेलं बरं. मी ज्या वेळेला पक्षांतर केलं तेव्हा मला विचारा, जयंत पाटील करायला लागले तर त्यांना विचारा.
अ, राहुल राहुल गांधी यांचा कलर अजून कोणाला कळालेलाच नाही असं रावसाहेब दानवे म्हणतात.
राहुल गांधीचा कलर कळाला का नाही कळाला माहित नाही, परंतु जालनेकरांना रावसाहेब दानवेचा कलर कळाला, ते किती वेळेला रंग बदलतात.